क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकरने एका कर्तव्यदक्ष पोलिसाचा सन्मान केलाय. या वाहतूक पोलिसाचे आभार मानणारी पोस्ट सचिनने टाकली आहे. कोण आहे हा ट्रॅफिक पोलीस आणि त्याने तशी पोस्ट का केली आहे, बघूया.
हा फोटो एका कर्तव्यदक्ष जवानाचा सन्मान आहे. हा फोटो क्रिकेटच्या देवाच्या कृतज्ञतेचा पुरावा आहे आणि हा फोटो माणुसकी अजूनही जिवंत असल्याचाही पुरावा आहे.
या फोटोला कारण ठरलंय तो मुंबईच्या सांताक्रूझमधला एक अपघात. ट्रक चालकाने सिग्नलच्या पोलला धडक दिली आणि तो पोल प्रवासी बसलेल्या एका रिक्षेवरती कोसळला. या घटनेत रिक्षेतील प्रवासी महिला गंभीर जखमी झाली. तिच्या मदतीसाठी एक ट्रॅफिक पोलीस धावून आला आणि त्याने तिला नानावटी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं आणि त्या महिलेचा जीव वाचला.
पण त्यानंतर जे झालं ते या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यालाही अचंबित करणारं होतं. क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकर यानं या वाहतूक पोलिसाचे आभार मानणारी पोस्ट टाकली. काही दिवसांपूर्वी माझ्या पोस्टच टाकली नाही, तर त्याआधी त्याने या देवदूताची भेटही घेतली. आम्ही याच देवदूताचा शोध घेतला आणि वाहतूक पोलीस अधिकारी सुरेश ढुमसेंना शोधून काढलं.
सचिन सर बोलले म्हणे फोटो वगैरे घ्या. मग सरांनी स्वतः माझ्या हातातून मोबाईल घेऊन आणि फोटो घेतला. हा, मग सरांनी आभार वगैरे मानले, खूप चांगलं काम केलं म्हणे तुम्ही, असं तसं म्हणे, असे अनेक लोक घडो वगैरे हे ते त्यांनी सांगितलं सरांनी. जवळजवळ 20 ते 25 मिनिटं सरांबरोबर होतो तिथे मी कॅबिनमध्ये. नंतर त्यांनी भेटबीट घेतली, जवळ घेतलं आणि मग माहिती बाकीची विचारली आणि घटनाक्रम विचारला, नेमकी कसं झालं, काय झालं, का कसं घेऊन आलात वगैरे हे ते विचारले त्यांनी माहिती मग सरांनी.
मुंबईच्या कोणत्याही चौकात दिसणाऱ्या एखाद्या ट्रॅफिक पोलीसप्रमाणे सुरेश आहेत, पण त्यांची कर्तव्यनिष्ठा आणि प्रसंगावधान त्यांना इतरांपेक्षा वेगळं ठरवत आहे.
आता गावी असल्यामुळं काय झालं की तो क्षण खूप मला चांगलं वाटलं, कारण का मी माझ्या आईवडिलांजवळ होतो. मग ते मला खूप चांगलं वाटलं, कारण ते सगळं आईवडिलांनी सगळं बघितलं.
बरोबर.
हा, आणि हे जे आता घडतंय ना असं, हे मला नेमकी सचिन सरांच्या तेव्हा जेव्हा भेटलो ना असं झालं होतं.
तुमच्या डोळ्यात आता पाणी आलेलं आहे, म्हणजे काय कशामुळे, म्हणजे सचिनची भेट झाल्यामुळे की काय?
हो. हा. हा, नाही, आपलं कौतुक, वरिष्ठांचा हात किंवा काय, किंवा सचिन सरांची झालेली भेट, हे सगळं घडून आलं असं. ही पण सेम सिच्युएशन तिथं झालेली, कारण आपलं गावाकडचं जे बॅकग्राऊंड आहे, आपण इमोशनल लवकर होतो. आता जरी मी पोलीस आहे, वरून पोलीस आहे, पण आतमध्ये माणूसच आहे शेवटी, असं आहे. आपण म्हणतो की पोलीस खूप स्ट्रॉंग आहे वगैरे, काय नाही. आपण जर प्रेमाने डील केलं कोणी पण, तो पण डील करतो प्रेमाने.
सुरेश ढुमसे हे नाशिक जिल्ह्यातल्या वणी कळवण रोडवरच्या पाळे पिंपरी या आदिवासी पाड्याचे रहिवासी आहेत. पण या देवदूताच्या माणुसकीनं क्रिकेटच्या देवालाही नतमस्तक होण्यास भाग पाडलंय.
सचिन सरांनी जेव्हा भेट घेतली आणि त्यांनी माझा मोबाईल हातातून काढून घेतला, थांबा मी सेल्फी घेतो असं करून त्यांनी माझी सेल्फी घेतली. असं आहे सर.
आता तो फोटो तुम्ही डीपीला पण आहे व्हॉट्सअपला, किती दिवस आता राहणार डीपीला?
सर तो आता माझ्या डीपीला तो आयुष्यभरासाठी झाला, तो आयुष्यभरासाठी झाला. कारण लोक वेट करतात की कधी भेटणार, समोर भेटणं सुद्धा नशीब असतं.
सचिन अनेकांसाठी देव आहे, पण सुरेश हे सचिनसाठी देव माणूस आहेत. प्रांजल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.